तर राम राम मंडळी, शेतकऱ्याच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आहे आपल्या शेतामध्ये डवरणी. पराठीमध्ये आपल्याला डवऱ्याचा दुसरा फेर मारायचा आहे. तर चला, सकाळीच आपले डवरे आलेले आहेत, बैलजोडी वगैरे आलेली आहे. तर चला, मी आता तिकडेच निघालो. हा आपला मागचा रस्ता, हा आपला समोरचा रस्ता. चला तर मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू. तर मंडळी, 2-4 दिवस आपल्या इकडे पाणी लागून पडलेलं होतं विदर्भामध्ये, तर आपला डवरणीचा फेर जो आहे तो राहिला होता. तर म्हटलं आज आपल्याला डवऱ्याची जोडी पण मिळाली आणि डवरे पण मिळाले, तर चला म्हटलं आज आपण मारूनच घेऊ. तर चला मग शेतामध्ये कसं कसं होते, काय काय होते ते पाहू आपण. तर मित्रांनो, इकडे बघू शकता, इकडे आपले डवरे आलेले आहे, आता बांधून वगैरे घेतले आहे. बैला आणण्यासाठी गेले आहे डवरेवाले. आता बैला आणल्याच्या नंतर सुरू होऊन जाईल, ते पण तुम्हाला दाखवतो मी, तोपर्यंत कंटिन्यू करा. आपलं शेत मित्रांनो अशा प्रकारे झालेलं आहे बघा. पराठी आपली एवढाली झालेली आहे सध्या. अशा प्रकारे आपलं झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हे बारीक बारीक जे गवत निघालं आहे आपल्याला डवरा मारायचा आहे. आणि सोयाबीनची पोझिशन बघू शकता, सोयाबीनसुद्धा इकडं अशा प्रकारे झालेलं आहे. सध्या चांगल्या प्रकारे आलेलं आहे पीक यावर्षी. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं डवरणं होत आहे, बघू शकता तुम्ही. सध्या जमीन थोडी कडक आलेली आहे. अशा प्रकारे तिकडे बघू शकता, ते बैल येत आहे, झूम करून दाखवतो तुम्हाला. बघू शकता बैल येत आहे, आपली डवरणी सुरू झालेली आहे. अशा प्रकारे आपलं डवरण होत आहे. तोपर्यंत तुम्ही आपले सिनेमॅटिक शॉट पाहून घ्या. मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.